नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ताजा मसाला तयार करून झटपट होणारा मसाले भात. घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरून अगदी कमी साहित्यात आपण हा मसाले भात बनवू शकतो. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी काही भाज्या इथे स्वच्छ धुवून चिरून घेतल्या आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घेऊ शकता. यासाठी मी इथे एक कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. आपण घरात अवेलेबल असलेला कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. तेल गरम झाले की यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की जिरे घालून घेऊया. नंतर दोन मीडियम आकाराचे कांदे मी घेतले आहेत. कांदा घालून चांगला परतून घेऊया. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया आणि चांगले मिक्स करून घेऊया. त्यामध्ये हळद घालून घेऊया आणि मिरची, आलं, लसूण यांची पेस्ट घालून चांगले मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये थोडेसे चवीपुरता लाल तिखट, धने पावडर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. यामध्ये मीठ घालून चांगले परतून घेऊया. आता यामध्ये आपण घेतलेल्या सर्व भाज्या एक एक करून घेऊयात आणि मिक्स करून घेऊया. इथे मी अगदी थोडेसे पांढरे तीळ टाकत आहे, यामुळे मसाले भाताला चव छान येते. यामध्ये मी एक कप पाणी घालून घेते. आता यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटे आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या अर्धवट शिजवून झाल्या की यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. नंतर एकसारखा मिक्स करून यावर झाकण घालून एक दहा मिनिटे भात शिजवून घ्यायचा आहे. पाणी अगदी बेताने घातल्याने भात आपला एकदम छान मोकळा झाला आहे. यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि डिशमध्ये भाजीसोबत सर्व करून घेऊया. हा मसाले भात कोणत्याही भाजीसोबत तसेच कोशिंबीर, पापड, लोणच्याबरोबर आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे झटपट आणि अगदी साध्या व सोप्या पद्धतीने तुम्ही हा मसाले भात नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.